श्री गंगा हॉस्पिटल येथील डॉक्टर शहाजी जाधव यांच्या प्रयत्नामुळे 9 वर्षांच्या मुलीला मिळाले जीवनदान. याबाबत सविस्तर बातमी अशी की, नांदेड शहरातील शिवाजीनगर भागातील श्री गंगा हॉस्पिटल या ठिकाणी 9 वर्षांच्या मुलीचे यशस्वी किडनी प्रत्यारोपण मागील आठवड्यामध्ये करण्यात आले. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर या ठिकाणी राहणाऱ्या आरोहीच्या दोन्ही किडन्या अनुवांशिक आजारामुळे खराब झाल्यामुळे मागील एका वर्षापासून ती डायलिसिसवर होती. डायलिसिसमध्ये तिला खूप त्रास होत असल्यामुळे लातूरमधील डॉक्टरांनी किडनी प्रत्यारोपणाचा सल्ला दिला. किडनी प्रत्यारोपणासाठी कुटुंबातील सर्वांनी श्री गंगा हॉस्पिटल नांदेड या ठिकाणी किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ डॉक्टर शहाजी जाधव यांची भेट घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजोबांनी किडनी देण्याची तयारी दर्शविली. आजोबांची किडनी 9 वर्षांच्या आरोहीमध्ये ट्रान्सप्लांट हे डॉक्टरांसाठी एक मोठे आव्हानच होते. परंतु श्री गंगा हॉस्पिटल येथील ट्रान्सप्लांट टीमने 5 तास ऑपरेशन करून आजोबांची किडनी यशस्वीरित्या आरोहीमध्ये ट्रान्सप्लांट केली. श्री गंगा हॉस्पिटलने नांदेड परिसरातील रुग्णांना एक नवीन आशेचा किरण उपलब्ध करून दिला असून मागील एका वर्षामध्ये 20 किडनी ट्रान्सप्लांट शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करण्यात आल्या असल्याची प्रतिक्रिया नांदेड येथील श्री गंगा हॉस्पिटलचे डॉक्टर शहाजी जाधव यांनी यावेळी दिली. पाहूया डॉक्टर शहाजी जाधव हे 9 वर्षांच्या आरोहीच्या यशस्वी किडनी प्रत्यारोपणाविषयी काय म्हणाले ते.
नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर शहाजी जाधव, किडनी विकार व किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ म्हणून श्री गंगा हॉस्पिटल नांदेड येथे मी कार्यरत आहे. आणि तुम्हाला सांगण्यास आनंद होतो की श्री गंगा हॉस्पिटल इथे आम्ही मागच्या आठवड्यामध्ये 9 वर्षाच्या मुलीचे यशस्वीरित्या किडनी प्रत्यारोपण केलेले आहे. हे किडनी प्रत्यारोपणासाठी तिच्या आजोबांनी त्यांची किडनी मुलीला दान देण्याची इच्छा दाखवली आणि आम्ही सर्व तपासण्या केल्यानंतर आजोबाची किडनी जेव्हा असं वाटलं की देण्यायोग्य आहे, तेव्हा ती त्यांची किडनी या मुलीमध्ये प्रत्यारोपित केली. अशा प्रकारची शस्त्रक्रिया महाराष्ट्रातील खूप कमी हॉस्पिटलमध्ये होते, कारण लहान मुलीमध्ये मोठ्या व्यक्तीची किडनी बसवणं खूप अवघड जाते. त्याच्यासाठी विशिष्ट प्रकारचे शस्त्रक्रियाच्या स्किल लागतात आणि ऑपरेशन झाल्यानंतरही त्यांना लागणारी मॅनेजमेंट ही वय जास्त असलेल्या व्यक्तीपेक्षा वेगळ्या प्रकारची असते. आणि अशा प्रकारची दुर्मिळ शस्त्रक्रिया आम्ही श्रीगंगा येथे यशस्वीरित्या पार पाडली आणि मागच्या हप्त्यामध्येच त्या मुलीला आम्ही डिस्चार्ज केले आणि आज जवळपास एक हप्ता झालेला आहे सुट्टी होऊन आणि ती पण आता पूर्णपणे ठणठणीत आहे आणि तिचे जे किडनीचा आजार आहे तो पूर्णपणे दूर झालेला आहे.
किडनीच्या आजारामध्ये किती वर्ष ती ग्रस्त होते, आजाराने ग्रस्त होते?
मागील जवळपास 1.5 वर्षापासून ती किडनीच्या आजाराने ग्रस्त होती आणि तिला डायलिसिस चालू होते आणि डायलिसिसमध्ये तिला मल्टिपल प्रॉब्लेम आल्यामुळे ती लातूरची असल्यामुळे लातूरच्या डॉक्टरांनी किडनी प्रत्यारोपणाचा सल्ला दिला आणि आमच्या हॉस्पिटलबद्दल तिला बरीचशी माहिती असल्यामुळे ते बरेच मुंबई, पुणे अशा ठिकाणी फिरून आमच्या इथे प्रत्यारोपणासाठी आली आणि विदिन आम्हाला पहिल्या भेटीनंतर विदिन महिन्यामध्ये आम्ही तिचं किडनी प्रत्यारोपण इथं तिचं केलं.
आपल्या हॉस्पिटलमध्ये आजपर्यंत किती रुग्णांचे तुम्ही किडनी प्रत्यारोपण केले?
मागे आम्ही श्रीगंगा हॉस्पिटलमध्ये मागील एका वर्षापासून आम्ही किडनी प्रत्यारोपणाची सुविधा चालू केली आणि मागील एका वर्षामध्ये आम्ही 20 सक्सेसफुल किडनी प्रत्यारोपण केलेले आहेत. त्यामध्ये रक्तगट सेम असलेले, रक्तगट विभिन्न असलेले आणि अजून कॉम्प्लिकेटेड प्रकारचे किडनी प्रत्यारोपण इथं आम्ही यशस्वीरित्या पार पाडलेले आहेत.
सर्वात कमी वयामध्ये त्या मुलीचं किडनी प्रत्यारोपण आपण केलं, ही अशी दुर्मिळ अशी गोष्ट असते. तर मला वाटते की नांदेड जिल्ह्यासाठी किंवा मराठवाड्यासाठी ही पहिली केस आहे असं वाटते.
मराठवाड्यामध्ये क्वचितच एखाद्या रुग्णाची अशा एवढ्या कमी वयाच्या रुग्णाची शस्त्रक्रिया झाली असेल, माहीत नाही, पण मला माहितीनुसार आत्तापर्यंत मराठवाड्यामध्ये ही पहिली केस आहे एवढ्या कमी वर्षाच्या मुलीची किडनी प्रत्यारोपण होण्याची.
किती तास आपली शस्त्रक्रिया?
ही शस्त्रक्रिया जवळपास 5 तास चालली आणि त्याच्यामध्ये पेशंटची त्यांच्या किडनी दात्याची किडनी काढणं आणि या मुलीमध्ये ती किडनी व्यवस्थित बसवणं या सगळ्या कार्यकाळ जवळपास 5 तासाचा लागला.
या शस्त्रक्रियेमध्ये इतर देखील काही डॉक्टरांची वगैरे मदत घ्यावी लागली का सर?
हां, म्हणजे किडनी प्रत्यारोपण ही टीम वर्क आहे. याच्यामध्ये 2 सर्जन लागतात, जे एक जण जे किडनी दाता असतो त्याच्यावर ऑपरेट करतो आणि सायमल्टेनियसली दुसरा व्यक्ती जो आहे किडनी पेशंट आहे त्याच्यावर ऑपरेट करत असतो. प्लस त्यांच्यासोबत ॲनेस्थेटिस्टची टीम लागतं. त्याच्यानंतर ऑपरेशन झाल्यानंतर त्यांना मॉनिटर करण्यासाठी एक ICUची टीम लागतं. प्लस ॲज अ नेफ्रॉलॉजिस्ट त्यांना काय कोणत्या प्रकारचे मेडिकेशन दिले पाहिजेत आणि कोणत्या प्रकारे त्यांचं समोर चालून मेडिकेशन कंटिन्यू केले पाहिजे त्याच्यासाठी नेफ्रॉलॉजिस्टची लागतं. हे सगळं टीमवर्क आहे. एका पेशंटचं ट्रान्सप्लांट करण्यामागे जवळपास 7 ते 8 डॉक्टरांचा हात असतो.
रुग्ण असो किंवा नागरिक असो, त्यांनी आपल्या किडनीची कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे सर, काय सांगा?
आम्ही त्यांना हेच सांगतो की जेव्हा एखाद्या पेशंटला आपण किडनी प्रत्यारोपण करतो तर त्यांना त्यांची इम्युनिटी, त्यांची किडनी टिकवण्यासाठी आपल्याला काही गोळ्या चालू ठेवाव्या लागतात. त्याच्यामुळं थोडीशी नॉर्मल व्यक्तीपेक्षा त्यांची इम्युनिटी कमी असते. त्यामुळं आम्ही त्यांना प्रत्यारोपण झाल्यानंतर जे पण हायजेनिक गोष्टी आहेत ते हायजीन मेंटेन ठेवायला सांगतो मेन, जेणेकरून जेव्हा गर्दीमध्ये जात असेल पेशंट तर तेव्हा मास्क लावण्याचा सल्ला देतो, जेणेकरून बाकीच्या व्यक्तीचे साधं सर्दी खोकल्याचे इन्फेक्शन त्यांना झाली पाहिजे नाही. आणि मोस्टली सांगतो की त्यांना बाहेरच्या वस्तू खाऊ नका, बाहेरचं पाणी पिऊ नका. जे पण गोष्टी आहेत घरी क्लीन स्वच्छ अशा गोष्टी आपण तुम्ही तयार केलेल्या आहेत घरी त्याच खा. आणि कुठं बाहेर पण जात असाल तर पाणी आपल्यासोबत पाणी घरचं स्वच्छ केलेलं असलेलं पाणी घेऊन जा, जेणेकरून बाहेरचे जे एखाद्या पाणी असेल, घाण पाणी असेल, त्याच्यामुळं जे होणारे अपाय असतील ते टाळले जाऊ शकतात.
सर, 9 वर्षाची मुलगी होती आणि एक वर्ष झालं ती किडनी आजाराने ग्रस्त होती आणि तिला म्हणजे तिच्या आजोबाची किडनी बसवली आणि 5 तासाचं हे ऑपरेशन चाललं. सर, किती आव्हान होतं यामध्ये? काय आव्हान काय होतं आपल्यासमोर?
या किडनी प्रत्यारोपणामध्ये बरेच आव्हान आहेत. एक तर कसं आहे, एखाद्या मोठ्या व्यक्तीचं किडनी ट्रान्सप्लांट करायचं असेल तर मोठ्या व्यक्ती हे आपल्या प्रत्येक गोष्ट आपली ऐकत असतो. त्यांना त्या गोष्टी आपण काउन्सिल केल्या तर ते ऐकतात आणि त्याप्रमाणे ते सगळ्या गोष्टी करू शकतात. जेव्हा लहान मुलाची आपण प्रत्यारोपण करतो तेव्हा ते आपण जे पाहिजे पेन थ्रेशोल्ड त्यांचा किती आहे, ऑपरेशन नंतर ते कशा प्रकारे सहन करू शकतात, हे सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात. त्यासाठी तुम्हाला विशिष्ट प्रकारचा ॲनेस्थेशिया द्यावा लागतो. त्यानंतर ऑपरेशनच्या ड्युरेशनमध्ये मोठ्या व्यक्तीची किडनी त्या छोट्या रुग्णांना म्हणजे कमी वयाच्या मुला मुलींना बसवण्यासाठी ज्या नसा आहेत त्या मोठ्या व्यक्तीच्या मोठ्या नसा असतात, ते छोट्या नसाला जोडवणं, त्यांच्या शरीरामध्ये तेवढ्या प्रकारची स्पेस तयार करून ती किडनी बसवणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यासाठी त्या प्रकारच्या सर्जनची स्किल असायला पाहिजेत. आणि त्यानंतर ऑपरेशन झाल्यानंतरही त्यांना त्या गोष्टीबद्दल माहिती जाणीव करून देणं की बा तुम्हाला ह्या गोळ्या घ्यायच्या आहेत, ह्या हायजीन आयुष्यभर मेंटेन करायचं आहे, जेणेकरून तुमचा आयुष्य समोर चालून नॉर्मल राहू शकतं, हे त्यांना करून घेणं ही पण मोठी एक टास्क आहे.
जेव्हा ऑपरेशन झालं, ऑपरेशन थिएटरच्या बाहेर आलात आणि आजोबा आणि ती मुलगी सुखरूप होती, तेव्हा तिच्या कुटुंबाच्या, तिच्या परिवाराच्या भावना काय होत्या?
जेव्हा पण एखादा किडनी रुग्ण असतो आणि जेव्हा तो डायलिसिस असतो, त्या फॅमिलीला त्या रुग्णाच्या वेदना माहीत असतात, त्या फॅमिलीचं असतो. जेव्हा जेव्हा त्या मुलीचं किडनी प्रत्यारोपण झालं आणि जेव्हा ती डिस्चार्ज झाली, फॅमिलीमधले सगळे नातेवाईक असं वाटलं की त्यांना आपल्याला फॅमिलीला त्या मुलीला एक पुनर्जन्म भेटलेला आहे आणि ते सर्वजण खुश होतात. आत्ता पण कधी पण आले की ह्या गोष्टी तुमच्या सहकार्यानेच झाल्यात, नाही ते पॉसिबल झाल्या नसत्या, हे सांगत असतात.
सर, काय सल्ला असणार आहे सर्व रुग्णांसाठी किंवा आपल्या?
हेच आहे की आजकाल किडनी रुग्णाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि बरेचसे पेशंट आमच्याकडे जेव्हा येतात तेव्हा आखरीच्या स्टेजला येतात, तेव्हा डायलिसिसशिवाय पर्याय नसतो. आणि डायलिसिसवर फॅमिलीमध्ये जे असते, एखाद्या पेशंटला डायलिसिस लागलं तर त्याला हप्त्यातून 2 वेळेस हॉस्पिटलला जाणं, डायलिसिस करणं, त्याच्यासोबत त्याचे एक नातेवाईक सोबत राहणं, त्यामुळे त्याची क्वालिटी ऑफ लाईफ पुअर होते आणि ते काही काम करण्यासारखे राहत नाहीत. पण ते जर त्यांनी फॅमिलीमधल्या कोणी एक व्यक्तीने जर त्यांना किडनी डोनेट करण्याचा विचार केला आणि त्यांचे ट्रान्सप्लांट झालं तर आपण जसं नॉर्मल आयुष्य जगू शकतो ते पूर्णपणे नॉर्मल आयुष्य जगू शकतात आणि आपल्यासारखं जे काम आहे ते करू शकतात. म्हणजे ते क्वालिटी ऑफ लाईफ ट्रान्सप्लांट नंतर नॉर्मल माणसासारखी जगू शकतात. तर त्यामुळं मला एवढंच वाटतं की जे पण किडनी रुग्ण आहे ज्यांना डायलिसिस चालू आहे तर त्यांनी किडनी प्रत्यारोपणासाठी समोर येणं गरजेचं आहे.